मुंबईतल्या Dadar मध्ये खेड गल्लीतील तानाजी मास्टर चाळीमधील लोकांना कबुतरांचा त्रास सहन करावा लागत होता. या चाळीच्या बाजूला असलेल्या आशिष इंडस्ट्रीमधील काही व्यापारी कबुतरांना दाणे टाकत होते. त्यामुळे या भागामध्ये एक प्रकारे कबूतरखानाच तयार झालेला होता. आणि विशेष म्हणजे कोर्टाचे आदेश पायदळी तुडवून इथं काही व्यापारी कबुतरांना दाणे टाकत होते. त्याचा फटका इथल्या स्थानिकांना बसत होता आणि हा सगळा प्रकार चाळीतल्या नागरिकांनी सोशल मीडियावर टाकला. याची दखल घेत तातडीनं झी 24 तासनं घटनास्थळी जाऊन आढावा घेतला. त्यानंतर व्यापाऱ्यांनी आता यापुढे दाणे टाकणार नाही अशी ग्वाही झी 24 तासच्या कॅमेऱ्यासमोर स्थानिकांना दिली.
नाही, ताईने सांगितलं नको टाका, मी नाही टाकला, वाद संपला. नाही नाही, संपला. हे प्रकाश भाई नाही टाकणार, मी तुम्हाला बोलतो. झाले, नाही टाकणार, वाद वार्ता संपली. नाही नाही, मी आज एकदाच टाकलाय आणि त्यांनी मला नाही सांगितलं, मी परत घेतला आणि नाही टाकणार आता, वाद संपली. नाही, आता माहीत नाही भाई, मी टाकला, मी स्वतः मी नाही सांगितलं, त्यांना त्रास होतो तर मी नाही टाकणार, ह्याच्यापेक्षा जास्त मी काय करू शकतो.
हे व्यापारी वर्ग आहे, वर्षानुवर्षे ते व्यापार करतात. आम्हाला त्यांच्या व्यापाराशी किंवा समाजाशी का इथे फक्त आमच्या जर रहिवाशांना जो त्रास होतो त्यांना आम्ही विनंती केली आणि त्या विनंतीला मान्य देऊन त्यांनी सांगितलं की मी आजपासून बंद करतो. आणि आमची हीच विनंती आहे की आम्हाला त्रास होण्यासारख्या गोष्टी तुम्ही करू नका.